आषाढी एकादशी झाली आणि अ, पंढरपूरची वारी आज shahpurमधनं अ, हजारोच्या संख्येने भाविकांना मोफत पंढरपूर वारी ही जिजाऊनी करून दिली. अ, आपण देखील गेला होता, काय आपला अनुभव, काय याबद्दल सांगाल?
याबद्दल सांगायचं तर हा आनंद स्वर्गी नाही आणि केवळ याला सु- जिजाऊ आणि सन्माननीय सांबरे साहेब यांचं नियोजन, आयोजन आणि सगळ्या मंडळीशी असणारं प्रेमाचा संबंध, त्याचप्रमाणे असणाऱ्या सगळ्या नियोजन नियोजन असं नियोजन जवळजवळ मी तरी पाहिलं नाही. या नियोजनात त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलं. पांडुरंग भगवंत महाराष्ट्राला आणि त्यांनाही चांगल्या प्रकारचं सुखी ठेवू, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचंही भलं करो असंही त्यांचं नेहमी म्हणणं असतंय. जस ज्याप्रमाणे आपण अ, कृषीसाठी गडबड करतो त्याचप्रमाणे आपण शेतीसाठी सुद्धा खूप काही करतात, ही सुद्धा गोष्ट नक्कीच भूषणावं आहे. आणि सांबरे साहेब तालुका त्यांच्याकडे एका वेगळ्या आशेने दिशेने पाहतोय की आमचं काहीतरी करणारा एक माणूस या तालुक्यात कितीतरी वर्षांनी लाभला आहे आणि नक्कीच या आमच्यासाठी, समाजासाठी, प्रत्येकासाठी भूषणव आहे, याबद्दल संशय नाही. धन्यवाद.
आपण वारीला गेला होता, काय अ, वारीचा अनुभव आला? मोफत वारी होती, निलेश सांबरेंनी ही वारी घडवून आणली.
आ, सांबरे साहेबांच्या आम्ही दरवर्षी जातो, पण यावर्षी सांबरे साहेबांच्या याच्यात जाऊन आम्हाला नवीन अनुभव घ्यायचा होता.
खास नियोजन होतं.
हा, नियोजन एवढं चांगलं होतं, एवढं चांगलं योजना होतं.
तीनशे गाड्यांचा ताफा कोकणापासून.
आणि दुसरे सांबरे साहेब म्हणजे ना नाथांचं जसं आहे ना एकनाथ नाथ म्हणून, ते दुसरे नाथच झाले मला आले तसं आम्ही समजतो. हो.